गायडन्स करणारे आमचे सहकारी मित्र संजय बलगुडे सर, दुसरे असणारे आमचे तज्ज्ञ मार्गदर्शक सन्माननीय केंद्रप्रमुख अनिल बंडगर सर, या तालुक्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये गुणवत्तेच्या बाबतीमध्ये ध्यास घेऊन काम करणारे सन्माननीय काळुंगे सर, इतर सर्व केंद्रप्रमुख, शिक्षक बंधू भगिनींनो, शाळापूर्व तयारीच्या माध्यमातून आपल्याला एक दोन चार गोष्टीच्या बाबतीमध्ये तुम्हाला गायडन्स करावा वाटतो की शाळापूर्व तयारी ही शासनाला का वाटलं, अशा प्रकारचे नियोजन का करावं, या दृष्टीने आपल्याला जर विचार केला तर निश्चितपणे आपल्याला या शाळापूर्व तयारीच्या दृष्टिकोनातून आपल्याला विद्यार्थ्यांच्या स्तरावर जाऊन आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्याची सुवर्ण संधी आपल्याला शासनाने निर्माण केलेली आहे. की शासनाचा किंवा आमच्या सी ओ मॅडमचा अशा प्रकारचा ओघ ओघ आहे की आपली असणारी मुलं इंग्लिश मिडियमकडे जाण्याचा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. तो ओत थांबवण्याचा प्रयत्न करणं ह्या शाळापूर्व तयारीच्या माध्यमातून आपल्याला कितपत यशस्वी होईल किंवा चांगल्या प्रकारे राबवता येईल या दृष्टीने आपल्याला वाटचाल या ठिकाणी आपल्याला करावी लागेल. की ज्या मुलांचं पाच वर्ष किंवा सहा वर्ष सहा वर्ष आणि एक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांची सहा वर्ष होतील, ते पण त्यांचं असणारं पहिलं पाऊल आपल्या असणाऱ्या वर्गामध्ये पडणार आहे. परंतु ज्यावेळी पहिलं पाऊल पडतो या ठिकाणी अपेक्षित होतं की त्या पूर्णपणे अंगणवाडी सेविका असतील किंवा अंगणवाडी पर्यवेक्षक असतील यांना सुद्धा या प्रशिक्षणामध्ये सहभागी करून घ्या, अशा प्रकारची सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा राज्य प्रकल्प समन्वय यांच्याकडून तशा प्रकारच्या सूचना आलेल्या आहेत. या प्रशिक्षणामध्ये त्या कदापि नाहीत, परंतु ज्यावेळी केंद्र स्तरावर उद्याच्याला अठरा तारखेला तुमचं जे प्रशिक्षण होईल त्या प्रशिक्षणामध्ये आपण तालुक्याचं किंवा केंद्राचं प्रतिनिधित्व करणारे घटक आहात आणि या घटकामध्ये अत्यंत महत्त्वाचा अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ज्या आपल्या प्रभागामध्ये आहेत त्या प्रभागामधल्या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका शंभर टक्के सहभागी होतील. याचं नियोजन आपण उद्या आज ज्यावेळी प्रशिक्षण संपेल ज्यावेळी आपण आदेश देणार आहात ते आदेश देताना सुद्धा त्या अंगणवाडी सेविकाचा आणि पर्यवेक्षिकाचा समावेश त्या प्रशिक्षणामध्ये होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण का नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये सांगितले आहे की सहा ते तो झिरो ते तीन ते सहाचा हा वयोगट, तो वयोगट अत्यंत मोठ्या प्रमाणात त्यांच्या मूलभूत क्षमता कोणकोणत्या प्राप्त आहेत आहे हे पूर्णपणे माहिती त्या अंगणवाडी सेविकांना आणि अंगणवाडी पर्यवेक्षकांना पर्यवेक्षकांना अत्यंत चांगल्या प्रकारे ती माहिती त्यांना आहे. म्हणजे जो बाल आपण जे म्हणतो एकात्मिक बाल विकास प्रकल्प आणि शालेय शिक्षण विभाग किंवा पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी कोणता उपक्रम राबवता येईल या दृष्टीने आपल्याला नियोजन करता येईल.
कारण का या दृष्टीने आपल्याला ज्यावेळी विचार करतोय त्यावेळी आपण अत्यंत आपण मोठ्या प्रमाणामध्ये काम करणारी मंडळी आहोत, परंतु एका दो एका एक दोन गोष्टीच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगावं लागतं की माझ्या शेजारचा मुलगा इंग्लिश मिडियमला जातो, परंतु आमची शाळा अत्यंत दर्जेदार असते, गुणवत्ता असते, शिक्षक अत्यंत मोठ्या प्रमाणे काम कर काम करीत असतात. परंतु तुम्हाला सांगतो, मी ज्या राजनी गावामध्ये राहतो त्या राजनी गावामध्ये की इंग्लिश मिडियमचे धर्मगाव धर्मगाव टकले डॉक्टर तात्या टकलेंचं हायस्कूल आहे, त्या टकले डॉक्टरांची असणारी सर्व शिक्षक टीम आमच्या असणाऱ्या त्या परिघामध्ये फिरते. बडगर सर, म्हणजे प्रत्येक पालकापर्यंत ते असणारा घटक त्या ठिकाणी पोचलेला आहे. म्हणजे शिक्षक ते त्यांचे शिक्षकांना काम सांगितलेलं आहे की आमच्या पालकापर्यंत पोचा आणि माझ्या शाळेमध्ये कोणतं गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जातं ते इंग्लिश व इंग्लिश मिडियमवाले सांगतात. मग आपल्याला या दृष्टीने आपल्याला काय करता येईल या शाळापूर्व तयारीच्या बाबतीमध्ये इंग्लिश मिडियमकडे जो ओस जो प्रवाह चाललेला आहे तो प्रवाह थांबण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आपण ज्यावेळी शाळापूर्व तयारीच्या बाबतीमध्ये सांगतो ज्यावेळी शंभर टक्के विद्यार्थी आपल्याकडे दाखल होतील, परंतु ज्यावेळी इंग्लिश मिडियमचा विचार करतोय त्या पालकांना आपण कन्व्हिन्स करावं लागेल. मी अभिमानाने सांगतो, या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद शाळा तारापूर एक दाम्पत्य, उघडे दाम्पत्य अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये त्या असणाऱ्या त्या गावामध्ये काम करतं आणि त्या दाम्पत्याचं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये अभिमानानं सांगतो, ज्या शाळेचा पट द्विशिक्षकी झालेला होता, साठवर आलेला होता, आज त्या ठिक त्या ठिकाणी जवळजवळ त्र्याहत्तर ॲडमिशन आता फिक्स झालेले आहे. बा त्र्याहत्तर ॲडमिशन फिक्स झालेले आहेत. म्हणजे तिथं दोन शिक्षक बसत होते, तिथं आता तीन शिक्षक तीन शिक्षक त्या ठिकाणी तिथं कार्यरत राहणार आहेत. आणि त्यांचं असं आहे की त्या ठिकाणी दुसऱ्या गावातून म्हणजे सुचते. तर ज्यावेळी आपण ज्यावेळी आपल्या शाळा स्तरावर काम करतो त्यावेळी आपल्या कामाची प्रसिद्धी ही आपल्या काम कामाद्वारेच होत असते. त्यामुळे त्या उघड्या दाम्पत्याचं मी निश्चितपणे कौतुक करतो, अभिमान अभिमान वाटतो की अशा प्रकारची व्यक्ती ज्यावेळी आपण पाहतो त्यावेळी मला सुद्धा वाटतं की मी त्यांच्यापुढे मी काहीच काम करत नाही याची जाणीव मला होते. त्यामुळे तशा प्रकारचं आपण आपण ज्यावेळी केंद्र स्तरावर प्रशिक्षण घ्यावं अशा प्रकारचे उदाहरण तुमच्या परि परिघामधील उदाहरण देऊन अत्यंत इन्स्पायर शिक्षकांना करायचं, आपल्याला हे काम आपल्याला करावं लागेल. आमचे गिरी सर आहेत बा टेक्निशियन, अत्यंत जिल्हा परिषद शाळा तुंगेर तुंगरचे, प्रत्येक गोष्ट टेक्निशियन शिक्षकांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आमच्या शाळेमध्ये कोणते उपक्रम राबवले जातात, एखादा व्हिडिओ क्लिप त्यांना सांगितले करायला की ते पाच मिनिटामध्ये व्हिडिओ क्लिप गिरी त्या ठिकाणी टाकतात आपला. मग आपल्याला या टेक्निशियन बनून तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपल्या जिल्हा परिषद शाळा ह्या टिकल्या पाहिजेत. आपल्याला कदाचित माहीत असेल जवळजवळ सतरा शिक्षक ह्यावेळी ह्यावेळी आपल्याकडे सरप्लस सरप्लस होणार होते.
सरप्लस सरप्लस अतिरिक्त झालेले आहे. ते अतिरिक्त का झालेले आहेत की आपल्या टेक्निकल चुका, आपण आपल्या असणाऱ्या टेक्निकल चुका आपण त्या ठिकाणी पूर्णपणे आधार युडायसचा त्या ठिकाणी मेळच घालत नाही आहे. आधार अपग्रेडेशन आपल्याकडे काहीच करत नाही आहे. ज्यावेळी उद्या केंद्र स्तरामध्ये अठरा तारखेला प्रशिक्षण त्या ठिकाणी होणार आहे, त्यावेळी त्या प्रशिक्षणामध्ये आधार व्हॅलिडेशन आपल्याकडे शंभर टक्के विद्यार्थ्यांचं आहे का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आपल्याकडे विद्यार्थी आहे परंतु त्याचा आधार नाही आहे, आधार मिसमॅच होत आहे. ते मिसमॅच होऊ नये न होऊ नये या या ठिकाणी आपण जर जूनपासून जर प्रयत्न केला तर ही वेळ आपल्याला आता एप्रिल आला, एप्रिलपर्यंत आपल्याला ही वेळ येत नाही. सीओस मॅडम सांगतात, शिक्षणाधिकारी सांगतात, आधार अपग्रेडेशनच्या बाबतीमध्ये पंढरपूर तालुक्याची अत्यंत प्रगती अत्यंत धीमी आहे. ज्यावेळी केंद्रप्रमुख म्हणून किंवा आपण ज्यावेळी केंद्रा केंद्राचं घटक म्हणून काम करीत असताना प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी बाय नेम बाय हर्ट प्रत्येक गोष्ट ज्यावेळी शिक्षकांना सांगतो, अंतकरणात अंतकरणापासून आपण गोष्ट त्या शिक्षकांना सांगितली पाहिजे. अंतकरण मला ते काम माझं काय, माझं आहे, मी नेहमी सांगतो माझा हा प्रपंच हा माझ्या विद्यार्थ्यामुळे चालतो. जीवनाचं माझं एक बीज आहे, माझा हा प्रपंच हा माझा विद्यार्थ्यामुळे चालतो. त्यामुळे विद्यार्थ्यापर्यंत जाऊन त्या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण काम केलं तर आपल्या असणाऱ्या शाळापूर्व तयारीचंही प्रशिक्षण अत्यंत मोठ्या प्रमाणे किंवा दर्जेदार होईल, या याबद्दल काही शंकाच नाही. परंतु आधार अपग्रेडेशन शंभर टक्के उद्याच्याला अठरा दोन दिवस आपल्याकडे वेळ सर्व केंद्र प्रमुख या ठिकाणी आहे. आढावा घ्या, प्रत्येक फोन करा. मी काळुंगे साहेबांचं अत्यंत कौतुक करतो. पहा, मी पाठीमागं कुणाचं नाव नाव ठेवत नाही. काळुंगे साहेबांनी by name by school name म्हणजे एखाद्या शाळेमध्ये किती आधार अपग्रेडेशन राहिलेले आहे ते व्हॉट्सअपवर त्यांच्या चळे केंद्रावर टाकतात, तुंगत केंद्रावर ते टाकतात. प्रत्येक केंद्र प्रमुखांनी सुद्धा आपलं बाय नेम किंवा बाय स्कूल नेम आपल्या किती आधार अपग्रेडेशन राहिलेले आहेत, कोणत्या शाळेचे राहिलेले आहेत, खाजगी राहिलेले आहेत का जिल्हा परिषद राहिलेले आहेत का सेल्फ फिनान्स राहिलेले आहेत, याचं बाय फर्गेशन किंवा बाय नेम आपण त्या असणाऱ्या त्या ग्रुपवर टाकल्यानंतर शिक्षक सुद्धा जागृत होतात. आणि एक पर्सनली फोन करायचा त्या शाळेंना, प्रत्येकाची जाऊ प्रत्येकाने एक एक फोन करायचा शाळेंना, हे तुमच्या आधार अपग्रेडेशनमुळे आम्हाला बोलणं खावं लागतंय. त्यामुळे जर आधार अपग्रेडेशन किंवा सरळचा डाटा जर योग्य प्रकारे झाला तर शंभर टक्के विद्यार्थी त्या ठिकाणी आपल्याला जे लाभ मिळणार आहेत, विद्यार्थ्यांच्या लाभाच्या योजना आहेत, शालेय पोषण आहार असेल, गणवेश वाटप असेल आणि वेगवेगळ्या विविध योजना त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या त्या संख्येनुसार त्या विद्यार्थ्यांना मिळत असतात. त्यामुळे आधार अपग्रेडेशन शंभर टक्के झालेली शाळा या ठिकाणी आहेत का कोण? बाय मी त्याचं क्लॅप बाय क्लॅप करतो, म्हणजे त्या टाळ्या वाजवतो बा, त्यांचं स्वागत करतो. गुड गुड. कोण कोणत्या शाळा? हा बालाजी गुड. बालाजी उभे राहा बघू किती आधार अपग्रेडेशन झालेले आहेत. बालाजी बा एकशे अठरा. अजून अजून कोणती शाळा? संजय सत्तावीस. अजून
फुलचिंचोलीतल्या सात आहेत शाळा.
फुलचिंचोलीच्या सात शाळा. म्हणजे ह्या मला वाईट वाटतंय की आपण आपण शाळेमध्ये आधार अपग्रेडेशन सुद्धा आपण करत नाही. का होत नाही आधार अपग्रेडेशन याचा आपण कधीच विचार करत नाही. माझं ते कामच नाही. प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपल्या शाळेमध्ये जो विद्यार्थी ज्याचं पहिलं पाऊल पडलेलं आहे त्याचं आधार अपग्रेडेशन करणं किंवा मिसमॅच करणं, इनव्हॅलिड असणं, इनव्हॅलिड असेल ते इनव्हॅलिड व्हॅलिड करणं हे काम आपलं आहे. आपण सहा सहा वर्ष म्हणजे एक वर्ष झालं तो विद्यार्थी जूनमध्ये आपल्याकडे दाखल आहे. आता एप्रिलमध्ये अकॅडमिक इयर आपल्याला संपत आलेला आहे, तरी सुद्धा आपण त्या आकड्याचा आकड्याची गोळा बेरीज करत आपण त्या ठिकाणी नाही आहे. त्यामुळे वीस विद्यार्थी असेल तर त्याचे अकराच विद्यार्थी तिथं होतात. म्हणजे याचा अर्थ आपल्या असणाऱ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये बोगस पट आहे हे स्पष्ट दिसतं. मी तुम्हाला अजून प्रामाणिकपणे सांगतो, जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करीत असताना तुमच्याकडे दहा पट असू द्या. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. जिल्हा परिषद शाळा फुलचिंचोलीमध्ये गुंजाळ वस्ती म्हणून शाळा आहे. गुंजाळ वस्तीचा शाळेचा पट त्या ठिकाणी त्या ठिकाणी दोन हजार वीसला ज्यावेळी मी हजर झालो त्या ठिकाणी हजर झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं चौदा ते पंधरा त्यांचा पट होता आणि चौदा आणि पंधरा पट असताना मी भेटी दिल्यानंतर माझ्या लक्षात आलं त्यांचा सहा ते सातच पट आहे. वास्तव पट त्यांचा पटावर त्यांची पटसंख्या दिसायची चौदा, परंतु हजार.